खूप जणांना स्वामी चरित्र सारामृताबद्दल माहितीच नाहीये. स्वामी चरित्र सारामृत हा असा एक ग्रंथ आहे ज्या ग्रंथामध्ये स्वामी त्यांचा पूर्ण म्हणजे आशीर्वादच आहे. म्हणजे हा ग्रंथ म्हणजे सगळ्यात असा मोठा असं म्हणू शकते ना की आपल्याला आशीर्वाद आहे की आपण हा वाचावा किंवा ऐकावा. मी तुम्हाला सांगते, माझ्या बिझी शेड्यूलमुळे मला वाचन होत नाही. मग मी काय करते, मी याचं श्रवण करते. मी ह्याचं श्रवण करते. मी माझं काम करत असताना, काम म्हणजे कुठलं काम, जर का मी समजा माझ्या टेबलवर कुठलं काम करते, माझे काही कंटेंटचं काढ काम करते किंवा माझ्या अभ्यासाचं काम करते किंवा माझ्या जॉबचं काही काम करते, तेव्हा मी त्यामध्ये व्यवस्थित लक्ष लागावं त्यावेळेस मी याचं श्रवण करते. पण श्रवण करताना एकाच वेळेस पूर्ण श्रवण करून पूर्ण संपूस तर मी त्याचं पूर्ण श्रवण करते. म्हणजे एक तास मी कुठलंही काम करत असेल, एक तास, एक ते दीड तास मी ते श्रवण करते. कारण माझ्याकडनं वाचन होत नाही, त्यामुळे मी श्रवण तर नक्कीच करते. रोजचं एकदा श्रवण तरी नक्कीच करायला हवं. त्याचबरोबर हे ग्रंथ म्हणजे असा ग्रंथ आहे की याचं जर का पारायण तुम्ही इच्छापूर्ती धरून, तुमची इच्छा स्वामींना सांगून की स्वामी माझी ही इच्छा आहे, याला पूर्ण कसं करायचं हे फक्त तुम्ही बघा, मी एवढे पाठ करणार आहे, मी सात पाठ करणार आहे. एक पाठ म्हणजे अखंड एकवीस अध्याय, दुसरा पाठ म्हणजे दुसऱ्या दिवशी अखंड एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी अखंड एकवीस अध्याय, असे पाठ तुम्ही संकल्पयुक्त जर का पाठ केले तर तुमची इच्छा पूर्ण होते. माझा स्वतःचा अनुभव आहे, नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा स्वामी लवकरच तुमची इच्छा पूर्ण करून देतील. श्री स्वामी समर्थ.